नमस्कार. आज दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस, वार बुधवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या शेतकऱ्यांना एक दोन तीन वर्ष चांगले गेले, परंतु एक मागचा एक पिरियड महिन्याचा सोडला तर रेट हे नेहमीच चांगले राहिले. आणि मी आपण पाठीमागच सांगितलं होतं की महिन्याच्या लास्ट एंडला रेट हे उचललेले असतील आणि त्याप्रमाणे पंधरा तारखेच्या नंतर हे रेट वाढत गेले, किंबहुना त्याच्या अगोदर चार सहा दिवस रेट वाढले, परंतु त्यानंतरचा जो इफेक्ट आहे पंधरा तारखेच्या नंतरचा खूप चांगला आहे. आज पुण्यामध्ये जे एक्सपोर्ट क्वालिटीचे माल आहेत त्याची गुटी नव्वद, शंभर, एकशे पाच रुपयांनी स्टार्ट होऊन पावणे दोनशे रुपये म्हणजे एकशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत माल गेला. परंतु थोडासा माल ओव्हर झाल्यामुळं <clears throat> कदाचित त्याच्या रेटचा परिणाम आपल्याला कमी जाणवेल, परंतु चांगले ह्याच्यापेक्षाही कडक माल आले तर दोनशे सव्वा दोनशे रुपये किलोपर्यंत सुद्धा जाऊ शकतात, अशी बाजारपेठेची आजची परिस्थिती मला जाणवली. बऱ्यापैकी जनरली अठ्ठावन्न, साठ, पासष्ट रुपयापासून सव्वाशे, एकशे तीस, एकशे चाळीस रुपये किलोचे रेट हे जास्त होते मध्यम मालांचे, आणि हलके माल असेल तर पंचवीस तीस पासून साधारणतः पन्नास, साठ, सत्तर रुपये ही रेट पाहायला मिळाले. परंतु आता जर महाराष्ट्रातल्या सर्वच बाजारपेठेचा विचार केला तर बऱ्यापैकी पुण्यामध्येच आवक आहे. आज परिस्थिती उत्तर महाराष्ट्रातली सुद्धा जर पाहिली तर तिकडेही माल कमी आहेत, पण तुरळक ज्याची बाग आहे त्या लोकांना पर्याय म्हणून पुणे बाजारपेठच योग्य ठरेल. कारण आम्ही Nashik मध्ये मार्केट बंद ठेवण्याचं कारण की सर्वच व्यापारी Rajasthan, Gujrat ला गेलेले आहेत आणि तिथला फुल सीझन असल्यामुळं इथं ग्राहक वर्ग कमी आहे. त्यामुळं शेतामध्येही सुद्धा स्पर्धा होत नाही, मार्केटलाही स्पर्धा होत नाही. आणि पुण्या जवळच्या आपलं Indapur सुद्धा मार्केट आम्हाला बंद ठेवावं लागलं, कारण ही जी मार्केट आहेत तिथं ग्राहक वर्ग थांबत नाही, कारण लोडिंग होत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. म्हणून एकमेव बाजारपेठ आता सध्या जर असेल तर पुणे बाजारपेठ. त्यामुळे या ठिकाणी आत्ता जे रेट मिळत आहेत ते खूप चांगले मिळत आहेत. थोडा जरी माल आला तर देशाच्या कानाकोपऱ्यात तर जातोयच, पण आता स्थानिक भूक सुद्धा ही खूप मोठी आहे. त्यामुळे मी शेतकरी बांधवांना नम्र आवाहन करेन की जर जाग्यावर कोण कमी मागत असेल किंवा आपण इतर मार्केटला जात असाल तर पुणे मार्केटला आत्ता जे रेट मिळत आहेत ते खूप उच्चांकी मिळत आहेत. Rajasthan, Gujrat च्या तुलनेत पाहिले तर डबल रेट हे महाराष्ट्रातल्या मालाला मिळत आहेत. आणि म्हणून आपण आत्ता जे माल तोडायला असतील ते विरळा, कारण पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा माल आपल्या महाराष्ट्रात सुद्धा येत आहेत आणि Gujrat लाही माल वाढत आहेत. त्यामुळे आता जास्त रेटची अपेक्षा ठेवू नका, हेच मी आवाहन माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.